ही पेशंट आता 47 वर्षाची आहे. 7 वर्षापूर्वी खूप ब्लिडिंग व्हायचं, कशानेही कंट्रोल व्हायचं नाही, म्हणून तिची hysterectomy झाली, म्हणजे गर्भाशय काढून टाकलं होतं. नंतर 7 वर्षानंतर सोनोग्राफीमध्ये तिला समजलं की तिच्या ओव्हरीमध्ये एक सिस्ट झाली आहे आणि ती सिस्ट बरीच मोठी आहे. त्यामुळे तिला laparoscopic cystectomy करायची आपण ॲडव्हाइस केला. पेशंटचं म्हणणं होतं, डॉक्टर तेव्हाच काही नाही अंडाशय काढलं, म्हणजे आता सिस्टचं माझं परत ऑपरेशन करायला लागलं नसतं. हे खरं आहे की hysterectomy करताना जर अंडाशय म्हणजे ओव्हरीज पूर्णपणे हेल्दी असतील तर ते काढल्या जात नाही, कारण अंडाशयामधून येणारे जे हार्मोन्स असतात ते शरीरातील हाडांसाठी, त्वचेसाठी, हृदयासाठी उपयोगी पडतात, जे estrogen, progesterone जे आपलं तारुण्य राखण्यासाठी महत्त्वाचे असतात. जर आपण 7 वर्षापूर्वीच जर ओव्हरीज काढून टाकल्या असत्या तर ह्या हार्मोन्सना आपण मुकलो असतो. त्यामुळे ओव्हरीज काढायचा आपण अट्टहास नाही करायचा. खूप कमी लोकांना त्याच्यानंतर ओव्हरीमध्ये सिस्ट येऊ शकते, पण प्रत्येकाचंच ऑपरेशन लागतं असं नाही. आणि काही वर्षानंतर अंडाशयात सिस्ट किंवा ट्यूमर हे येऊ शकतं, पण याचा अर्थ असा नाही की तरुण वयातच ओव्हरीज परत ऑपरेशन लागू नये म्हणून काढायच्या. कित्येक जणांना काही होत पण नाही. म्हणजेच त्यावेळी आपण अंडाशय काढलं नाही हे योग्य होतं, पण आता सिस्ट झाली आहे तर ह्याच्यावर उपचार तर करायलाच पाहिजेत. पण प्रत्येकांना ज्यांना ओव्हरी राहिली आहे त्यांना सिस्ट होईलच असं नसतं. त्यामुळे तरुण वयात आपण अंडाशय काढायला आग्रही राहू नये.